नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनीषा तुमचं स्वागत करते. आज मी केलेली आहे कारल्याची सुकी भाजी. तर अगदी कमी साहित्यात कडू न लागणारी भाजी कशी करायची ही मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर खूप सारे मसाले घातल्यानंतरच भाजीला खूप छान चव येते असं काही नाही, तर कमी साहित्यात देखील खूप छान भाजी झालेली होती. तर भाजीचा कडवटपणा घालवण्यासाठी काही छोट्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर भाजी अजिबात कडू होत नाही, त्यामुळे मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. चला तर मग ही कारल्याची भाजी कशी करायची ते बघूया. त्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. पाव किलो कारली घेतलेली आहेत. कारली कट करायच्या आधी धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतरच कट करायचे आहेत. कारली कट करताना लांबट अशा आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत आणि अगदी शक्य होईल तितकी पातळ अशी कट करून घ्यायची. आणि दोन मध्यम आकाराचे कांदे आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आणि कांदासुद्धा लांबट अशा पातळ स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचा. दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. हिरव्या मिरच्या इथं दोन घेतलेल्या आहेत कारण पुढे आपण भाजीमध्ये कांदा लसूण मसाला देखील वापरलेला आहे, म्हणून तिखट तुम्हाला कसं आवडतं त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर भाजीची तयारी झाल्यानंतर इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात अर्धी पळी तेल घातलेलं आहे. सुरुवातीला तेल कमी वापरायचं आहे कारण आपण भाजीला अजून पुढे तेल घालणार आहोत. तर हे अर्धी पळी तेल आहे ते हलकं गरम झालं की याच्यात मी मीठ घातलेलं आहे, बारीक मीठ. मीठ घातल्यानंतर मी कारलं घातलेलं आहे. तर हे कारलं आता आपल्याला मीठ घातलेल्या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर कारलं भाजल्यानंतर या कारल्याचं प्रमाण खूप कमी होतं म्हणून मीठ कमीच घालायचं आहे. तर गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे आणि हाय फ्लेमवर थोडंसं हे परतून घेतलेलं आहे. एक पंधरा ते वीस सेकंद हाय फ्लेमवरती परतून घेतल्यानंतर परत आता अर्धी पळी तेल घातलेलं आहे. तर ही पहिली टीप होती. तर मीठ घातलेल्या तेलामध्ये कारलं जर अशा प्रकारे परतून घेतलं तर कारल्याचा कडवटपणा बराचसा कमी होतो. तर अजून एक दुसरी टीप आहे ती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, तर स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर परत मी पंधरा ते वीस सेकंद हाय फ्लेमवरच कारलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम मी मध्यम केलेली आहे. मीडियम टू लो फ्लेमवर आता कारलं हे अगदी याचं प्रमाण अर्ध होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर सतत असं मिक्स न करता कारलं अशा प्रकारे कढईमध्ये पसरवून ठेवायचं आणि अर्ध्या एक मिनिटानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कारलं सगळीकडून चांगलं भाजलं जातं. आणि कारलं भाजण्यासाठी आपल्याला गॅसजवळ थांबण्याची सुद्धा गरज पडत नाही, आपण किचनमधली दुसरीही कामं करू शकतो.
तर अशा प्रकारे लो टू मीडियम फ्लेमवर अशा प्रकारे मी तर कारलं परतून घेत आहे. जवळजवळ चार ते पाच मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती मी कारली भाजून घेतलेली आहेत. तर चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कारल्याचा रंग बदललेला आहे आणि कारल्याचं प्रमाण आपण आधी भाजतेवेळी खूप जास्त होतं आणि आता खूप कमी झालेलं आहे. याचा अर्थ कारली भाजून झालेली आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरती कारली भाजून घेतल्यामुळे आतपर्यंत चांगली भाजली जातात. तर ही दुसरी टीप होती, कारली भाजण्यासाठी थोडासा वेळ द्यायचा तर कारली अगदी म्हणजे चांगली होतात, अजिबात कडू लागत नाही. तर कारली भाजून झालेले तर ते आता आपण काढून घेऊया. कारली काढून घेतल्यानंतर आता त्याच कढईत मी परत एक पळी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की याच्यात जिरे घातलेले आहेत. जिरे अर्धा चमचा घातलेले आहेत. जिरे चांगले फुलले की मिरच्या घालायच्या. मिरच्या घातले की लगेच कांदा घालायचा आहे. कांदा अशा प्रकारे हाताने कुस्करून घालायचा म्हणजे त्याच्या पाकळ्या अलगद सुटतात आणि कांदा सगळीकडून चांगला भाजला जातो आणि भाजायला देखील जास्त वेळ लागत नाही. तर याच्यात बारीक मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. तर हाय फ्लेमवरती एक दोन मिनटं मी कांदा असाच परतून घेतलेला आहे. तर दोन मिनिटानंतर गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. मीडियम फ्लेमवरती कांद्याचा रंग बदलेपर्यंत आणि त्याचं प्रमाण कमी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर थोडा वेळ परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कांद्याचा पूर्णतः रंग बदललेला आहे आणि प्रमाण देखील बरंचसं कमी झालेलं आहे. याचा अर्थ कांदा भाजून झालेला आहे. कांदा भाजल्यानंतर आता मी इथं टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो देखील अगदी गाळ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर टोमॅटो घातल्यानंतर परत गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती एक दोन मिनटं टोमॅटो परतून घ्यायचा आहे, म्हणजे टोमॅटो गाळ व्हायला किंवा मऊ व्हायला जास्त वेळ लागणार नाही. एक दोन मिनिटानंतर मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. मीडियम आचेवरती आता अगदी गाळ होईपर्यंत आपल्याला टोमॅटो हा भाजून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ हे असं परतून घेतल्यानंतर याच्यावरती एक ताट झाकलेले आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी ओतलेलं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो करपणार नाहीत. तर थोडा वेळ मी हे असं झाकून ठेवलेलं होतं. तर टोमॅटो अगदी गाळ होईपर्यंत अशा पद्धतीने इथं परतून घ्यायचं आहे. मी दोन ते तीन मिनटं ठेवलेलं होतं झाकून. तर हे टोमॅटो आणि कांदा अगदी मऊ एकजीव होईपर्यंत भाजून घेतल्यानंतर आता याच्यात मी कारलं घातलेलं आहे. कारलं या कांद्या टोमॅटोमध्ये घातल्यानंतर एक अर्धा मिनिट असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून झाल्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आणि थोडासा गूळ घालायचा, पण तो मिक्स करायचा नाही, असंच ठेवून द्यायचं. आणि ताटात जे गरम पाणी झालेलं आहे त्याच्यातले एक दोन चमचे होईल इतकंच पाणी या भाजीमध्ये घालायचं आहे आणि ताट झाकायचं आहे आणि फक्त दहा ते पंधरा सेकंदासाठी असंच झाकून ठेवायचं. दहा ते पंधरा सेकंदानंतर हे ताट काढायचं आहे आणि परत ही भाजी अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची.
तर हे चांगलं असं मिक्स झाल्यानंतर याच्यावरती परत ताट झाकायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी लो फ्लेमवरती असं झाकून ठेवायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजीला चांगलं असं तेल सुटलेलं दिसत आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला जर नसेल तर थोडासा गरम मसाला आणि लाल काश्मीरी मिरची पावडर वापरली तरी देखील चालेल. तर हे एक मिनिटभर चांगलं मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी अगदी एकजीव अशी झालेली दिसत आहे. तर भाजी झालेली हे गॅस मी बंद केलेला आहे आणि शेवटी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर कारल्याची भाजी तुम्हाला आवडली का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही कशा पद्धतीने कारल्याची भाजी करता हेही मला कमेंटमध्ये सांगा. भाजी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.